नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वस्थ आहात ना? आणि Masaledar Cafe by Payal या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. सुट्ट्या चालू आहेत, त्याप्रमाणे आम्ही सुद्धा वेकेशन एन्जॉय करायला गेलो. कुठे गेलो होतो त्याचाच व्हिडिओ आज मी घेऊन आलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ. पुढे जाण्याच्या आधी तुम्ही आपला चॅनल मसालेदार कॅफे बाय पायलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा व्हिडिओ.
आज आपला Goa ह्या ट्रिपचा शेवटचा व्लॉग येणार आहे. याच्यामध्ये मी दिवस तिसरा, चौथा, शेवटचा म्हणजे पाचवा हे सगळे एकत्र कव्हर केलेले आहेत. चला तर मग सुरू करूया आजचा दिवस. तर आज आम्ही बरंच फिरणार होतो. त्याची सुरुवात आम्ही व्यंकटेश मंदिरापासून केली. तर हे आहे व्यंकटेश मंदिर. अतिशय सुंदर, आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर, शांत, भरपूर फुलझाडं, खूपच सुंदर, म्हणजे एक रमणीय असा परिसर होता हा, खूपच छान होता. आणि याच्या बाजूला त्यांचाच लग्नाचा हॉल सुद्धा होता, जिथे लग्न चालू सुद्धा होतं. आजूबाजूचा परिसर सुंदर तर होताच, पण मंदिर तर त्याहून सुंदर होतं. पण माफ करा, मंदिरामध्ये रेकॉर्डिंग करायला अलाउड नव्हतं, त्यामुळे मी रेकॉर्ड नाही करू शकत. त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो ते मंगेशी मंदिरामध्ये. मंगेशीचं पण अतिशय सुंदर मंदिर आहे. आणि नवरात्र आम्ही ज्या वेळेला गेलो त्यावेळेला नवरात्र चालू होतं, त्यामुळे आम्हाला प्रत्येक ठिकाणी प्रसाद घ्यायला मिळाला आणि अतिशय सुंदर असं मंदिर आहे. इथली सुद्धा रंगसंगती अतिशय युनिक आणि सुंदर, डोळ्यांना मोहक अशी, मोहून टाकणारी अशी आहे. तसंच याचा परिसरही खूप मोठा, भव्य दिव्य असा आहे आणि कितीही गर्दी असली तरी गजबजाट वाटत नाही, एकदम शांत प्रसन्न वाटतं इथे आल्यावर. तसंच याच्या बाजूला पाण्याचं कुंड आहे. आपल्या प्रत्येक भारतीय मंदिराच्या बाहेर एक पाण्याचं कुंड असतं, ज्याच्यामध्ये आपण पाय धुवू शकतो. नंतर ते पाणी आपण देवाच्या पूजेसाठी, मंदिरासाठी वापरू शकतो. त्याप्रमाणे इथे सुद्धा प्रत्येक मंदिराच्या बाहेर एक एक कुंड होतं. त्याच्यानंतर आम्ही मंगेशीवरून गेलो शांतादुर्गा मंदिरामध्ये. याचाही परिसर खूप मोठा आणि सुंदर आहे. मंदिर तर अतिशय छानच आहे.
डोळ्यांना एकदम भावून टाकतं आणि ह्याचा परिसर सुंदरच आहे. आम्ही इथे जाईपर्यंत दुपार झालेली होती, त्यामुळे इथे असलेल्या मंदिराच्याच कॅन्टीनमध्ये आम्ही दुपारचं जेवण सुद्धा घेतलं आणि खरंच दुपारचं जे जेवण होतं ना ते खूपच सुंदर होतं. त्याच्यानंतर आम्ही गेलो ते चर्चला भेट द्यायला. इथली जी महत्वाची दोन चर्च आहेत तेवढ्या दोन चर्चनाच आम्ही भेट दिली. एक तर Basilica of Bom Jesus church आणि त्याच्यानंतर त्याच्या समोरच असलेलं से कॅथेड्रल चर्च. दोन्ही चर्च अतिशय सुंदर आहेत. The Basilica of Bom Jesus चर्चमध्ये सेंट फ्रान्सिस झेवियर यांची बॉडी ठेवलेली आहे. आम्ही या सगळ्याचं दर्शन घेऊन इथली सगळं कोरीव काम बघत आम्ही सुंदर वेळ घालवला. त्याच्यानंतर आम्ही हॉटेलवर गेलो आणि आजूबाजूचा परिसर बघितला. त्याच्यानंतरचा जो पुढचा दिवस होता तो त्याची सुरुवात आम्ही बीचवर जाऊन केली. आमच्या जवळच कंडोलिम बीच होता, त्यामुळे सकाळ आम्ही पूर्ण बीचवर घालवली. भरपूर पाण्यामध्ये खेळलो आणि समुद्र कोणाला नको असतो, समुद्राचा आवाज प्रत्येकाला शांत करून टाकतो. त्या सगळ्याचा मनमोहक आनंद आम्ही घेत पूर्ण दिवसाची सुरुवात केली आणि जवळजवळ अर्धा दिवस आम्ही तिथेच घालवला. त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही क्रूजवर गेलो. येस, क्रूजवर. आमच्या क्रूजचं नाव होतं प्रिन्सेस क्रूज. इथे 2-3 क्रूजचा एंट्रन्स होता. एकतर आमची क्रूज प्रिन्सेस क्रूज, त्याच्यानंतर पॅराडाईज क्रूज, अशा 2-3 क्रूजचा इथून एंट्रन्स होता. आमच्या क्रूजचं टायमिंग होतं 8 वाजताचं आणि आम्ही जरा लवकरच पोचलो होतो.
इथे खूप साऱ्या क्रूज आहेत आणि ह्या क्रूज इथल्या नदीमधून 2-3 तासाची ट्रिप करून आणतात आणि आपली एंटरटेनमेंटसुद्धा करतात. आमच्या क्रूजवर भरपूर वेगवेगळ्या वयोगटातील मंडळी होती. क्रूज पूर्णपणे हाऊसफुल होती. आणि हे जे दिसतायत ना, ह्या कसिनोच्या बोटी आहेत. गोवा म्हटल्यावर कसिनो तर आलाच आणि तो सुद्धा बोटीचा कसिनो. तसंच मी म्हटलं तसं आपली एंटरटेनमेंट करण्यासाठी इथे मॅजिक शो होता. त्याच्यानंतर लहान मुलांचे त्यांनी वेगवेगळे खेळ घेतले, डान्स घेतले. तसंच आपल्याला गोव्याचा पारंपरिक डान्स त्यांनी करून दाखवला. त्याच्यानंतर कपल डान्स होता, कपल्सचे वेगवेगळे खेळ होते, कॉम्पिटिशन्स होत्या, असं बरंच काय काय होतं. आणि या सगळ्यामध्ये आपले 2-3 तास आरामात निघून जातात. तसंच यांनी प्रत्येक गोष्टीसाठी कुपन दिलं होतं. स्टार्टरसाठी, डिनरसाठी, ड्रिंक्ससाठी, प्रत्येक गोष्टीसाठी कुपन दिलेलं होतं. ही आहे आमची स्टार्टरची प्लेट. ह्याच्यानंतर ड्रिंक्स असू दे किंवा डिनर असू दे, मी काहीच शूट करू शकले नाही, कारण आम्ही पूर्ण मग्न होतो की याचं कसं एन्जॉय करायचं आणि काय ते एन्जॉयमेंटचं म्हणजे पूर्ण आम्हाला त्याचा आस्वाद घ्यायचा होता. त्यामुळे आम्ही पूर्ण बिझी झालो होतो. त्याच्यानंतर ही एक छोटीशी क्लिप मी टाकलेली आहे, कारण आम्ही जेवढे दिवस हॉटेलमध्ये होतो त्यातला कुठलाही मी ना डिनर ना लंच ना सकाळचा नाश्ता कशाचंच शूटिंग करू शकले नाही किंवा विसरले मी, त्यामुळे मी ही एक क्लिप टाकली आहे. तर अशा प्रकारे आमचं जेवण लागायचं, बुफे असायचा आणि मग तुम्हाला सूप असू दे, स्टार्टर असू दे, व्हेज नॉनव्हेजमध्ये 2-2 भाज्या, नंतर रोटी, नान, काय हवं ते, तसंच पापड, लोणचं, सलाड हे सगळं होतं. आणि नंतर शेवटी घ्यायला स्वीट्स पण होते. आणि त्याच्यानंतर पुढचा 5वा दिवस जो आमचा परतीचा दिवस होता. आमचं तेजस एक्सप्रेसचं रिझर्वेशन झालेलं होतं. ही त्याची सिटिंग अरेंजमेंट आहे. सुंदर ट्रेन आहे आणि कमी वेळामध्ये आपल्याला गोव्याहून मुंबईला पोचवते. तसंच हे लोक आपली बडदातसुद्धा व्यवस्थित ठेवतात, म्हणजे पाण्याची बाटली, त्याच्यानंतर नाश्ता, डिनर हे सगळं सगळं आपल्याला ते प्रोव्हाइड करतात आणि एकदम व्यवस्थित अशी ट्रेन येते, आपल्याला कळतसुद्धा नाही. तुम्ही बघताय ना, हा अशा प्रकारचा नाश्ता त्यांनी आम्हाला दिला होता. त्याच्यामध्ये चहा, भुजिया, केक, कचोरी, फ्रुटी असं बरंच काय काय होतं. आणि डिनरचं मी शूटिंग करायला विसरले परत एकदा, पण डिनरमध्ये त्यांनी आम्हाला पनीरची भाजी, व्हेजमध्ये पनीरची भाजी, पोळ्या, भात, आमटी, सलाड असं सगळं दिलेलं होतं. खूप छान असं त्यांनी आमची बडदास्त ठेवलेली होती. आणि साधारण 11:30 11:45च्या सुमारास आम्ही मुंबईमध्ये पोचलो आणि त्यानंतर घरी. तर अशा प्रकारे आम्ही आमची गोव्याची ट्रिप खूप एन्जॉय केली आणि मला नक्की खात्री आहे की आपल्या व्लॉग्समधून तुम्हीही ती ट्रिप एन्जॉय केली असेल आमच्याबरोबर. तर अशाच प्रकारे गोवा ट्रिपचे व्लॉग्स आपले इथेच संपतायत आणि आता ह्याच्या पुढे नॉर्मल व्लॉग्स येत राहतील आपले रेसिपीजचे. तर तुम्ही आपल्या चॅनल मसालेदार कॅफे बाय पायलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की लिहून सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते. तोवर बाय.